नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय janadesh वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
बनावट कागदपत्रातून सदनिका लाटण्याच्या प्रकरणाची एसआयटी चौकशी कराच अशी मागणी शिवसेनेचे स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी साकीनाका येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. कुर्ल्यातील क्रांतीनगर आणि संदेशनगरच्या झोपडीधारकांचे पुनर्वसन होत असताना राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषद घेऊन या पुनर्वसन प्रकल्पात बनावट कागदपत्र बनवून सदनिका विकल्याचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत या प्रकरणाची एसआयटी चौकशीची मागणी केली असताना या आरोपांना स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन करारा जबाब देत विरोधी पक्षनेत्याला माजी आमदारानं अर्धवट माहिती दिली असून या प्रकरणात कोण आहेत हे आमच्या लोकांनी पकडून दिलं होतं. आता या प्रकरणाची सखोल चौकशी झालीच पाहिजे असं सांगत त्यांनी या प्रकरणातील सुरुवात सन 2017 पर्यंत जे पात्र अपात्र झाले त्या काळात सरकार कोणाचे होते, आमदार आणि पालकमंत्री कोण होता, यातील विकासकाला मिळालेला DR या सर्व प्रकरणाची वडेट्टीवार यांच्या म्हणण्याप्रमाणे एसआयटी चौकशी झालीच पाहिजे अशी मागणी आमदार दिलीप लांडे यांनी केली आहे.
मी आपल्याला हेच सांगितलं ना की हे सर्व जे आहे ते शेवटचं नोटीस आहे किंवा शेवटचे अपात्र पात्र झालेले 2017मध्ये. मग जर त्यांना लोकांना सांगायचं असेल की त्यावेळी असणारी यंत्रणा, त्यावेळी असणारे राजकीय लोक यांनी अपात्र केलेलं आहे, ते 2017च आहे. 2017मध्ये माझे मुख्यमंत्री नव्हते. 2017मध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब माझ्या नेते, पक्षाचे नेते हे मुख्यमंत्री नव्हते. त्यावेळी 2017ला मी आमदार नव्हतो. पण त्यावेळी असणारा कोण आमदार असेल, त्यावेळेची यंत्रणा असेल, त्यांनी जर हे अपात्र केलं असेल त्याची चौकशी करा. माझी ही विनंती आहे किंवा जे मागतायत ते करून द्या ना. आतापर्यंत का झोपा काढत होते? दिलं ना लोकांनी, 20 वर्ष आमदार बनवलं, मंत्री बनवलं, पालकमंत्री बनवलं, का नाही लोकांना घरं दिली? नुसते मागणी करून होत नाहीये, लोकांची फक्त दिशाभूल करायची नाहीये. गोरगरिबांच्या व्यथा, गोरगरिबांच्या भावना, त्यांची गरिबी याची चेष्टा करायची नाहीये. अरे शासनाच्या नियमाप्रमाणे द्यायचे. महाराष्ट्र शासनाने तुम्हाला पालकमंत्री बनवलं होतं, याच लोकांनी निवडून दिलं होतं, या लोकांनी निवडून दिलं म्हणून तुम्ही पालकमंत्री झालात. तर याच लोकांची घरं होती ना. तुम्ही आत्ता तुम्हाला दिसतोय 2011 गेल्यानंतर 2011 मध्ये तुम्ही आमदार होता, मंत्री होता, का नाही दिलं? 2011चा नियम आम्हाला सांगताय, गोरगरिबाला दाखवा ना, गोरगरिबाला द्या ना. आत्ता ज्यावेळी तुम्हाला गोरगरिबांनी घरी बसवलं आणि एक सच्चा कार्यकर्ता त्यांना त्यांच्या जवळ असणाऱ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याला सेवा करायची संधी दिली, त्यांच्या हक्काची घरं मिळवून देण्यासाठी संधी दिली, त्यावेळी तुम्हाला आठवतो 2011.
2011 तर तुम्ही होता ना, मग का नाही दिली लोकांना? आणि तुम्ही सांगताय ना चौकशी होऊ द्या ना, सुभाष यादव कोण आहे चौकशी करा ना, सुभाष यादव कोण आहे चौकशी करा, चौकशी करा. सुभाष यादव कोण आहे, सुभाष यादवकडे 54 कागदपत्र कुठून मिळाले, त्याच्यामध्ये तोफिक नावाचा माणूस कोण आहे, तोफिक नावाच्या माणसावर ते 11 का 12 रूम आहेत, हे कुठून आले, चौकशी करा. मी तर मागणी करतो ना, त्यांनीच मागणी केलेली आहे, आपण तर नाहीये. विरोधी पक्ष नेतेच सांगतायत, विरोधी पक्ष नेते जे सांगतायत ना की त्या योजनेमध्ये जो पुनर्वसनसाठी महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाने जे दिलेला ठेका आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. अहो भ्रष्टाचार झालाय तुम्ही सांगताय ना, मग चौकशी करा ना.
TDRची देखील मागणी करणार आहात तुम्ही?
TDRची पण मागणी नाही. त्या स्कीममध्ये, त्या प्रकल्पामध्ये जेवढा भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रकल्पामध्ये त्या ठेकेदाराला घेऊन जेवढे बोगस पेपर बनवलेले आहेत, गोरगरिबांचे रूम 3 लाखापासून ते 5 लाखापर्यंत विकत घेतलेले आहेत, बोगस फसवलेलं आहे, ते सर्व चौकशी करा. मी आपल्याला माझ्या बोलण्यामध्ये कुठेही नाव घेतलेलं नाहीये. मी आपल्याला हेच सांगितलं, माझ्या महाराष्ट्र सरकारमध्ये माझ्या महाराष्ट्र सरकारचे विरोधी पक्षनेते ज्यांना अर्धवट माहिती आहे, महाराष्ट्र सरकार चालवत असताना विरोधी पक्षाला पण सर्व ज्ञान असलं पाहिजे. त्यांना अर्धवट माहिती आहे, त्यांच्या बाजूला जे लेफ्ट साईडला बसलेले होते त्यांनी खोटी माहिती दिली, अर्धवट माहिती दिली, म्हणून माझं कर्तव्य आहे या लोकांच्या आशीर्वादाने शासनासमोर खरी माहिती मांडण्यासाठी मला लोकांनी पाठवलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून विरोधी पक्षनेत्यांना पाठिंबा देत असताना त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपल्याकडे अर्धवट माहिती आहे, पूर्ण माहिती TDR बसून ते कालच्या 54 स्टॅम्प पेपरपर्यंत चौकशी करावी आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल लेफ्टवाला राईट जेलमध्ये जातोय का राईटला जे उभे राहिले होते जेलमध्ये जात आहेत ते आपल्याला कळेल.
सदर पुनर्वसनमध्ये पात्र असलेल्या झोपडीधारकांना अपात्र करून त्यांना पुन्हा पात्र करण्याकरिता लाखो रुपये घेतल्याचे प्रकार घडले आहेत. यामध्ये अतिक्रमण विभागाचे उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकरणातील सक्षम अधिकारी असलेल्या प्रशांत सूर्यवंशी यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी आमदार दिलीप लांडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे करतानाच गोरगरिबांना त्यांची हक्काची घरे मिळावी अशी मागणी केली आहे.
लोगों को फंसा के अगर ये गांव गए, इनका रूम बंद है तो जो बंद दिखा और अपात्र कर दिया.
और वही इनको गांव से आने के बाद कोई भड़वे लोग, दलाल लोग बोलते हैं चलो हम पात्र करके देते, 3.5 लाख रुपए लिया, 50 और 60 हजार नहीं, 3.5 लाख रुपये लिया. माझी तुमच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की या यंत्रणेमध्ये जे शासकीय अधिकारी अडकलेले आहेत, ज्या शासकीय अधिकाऱ्यांचा हात आहे ते सूर्यवंशी जे समक्ष अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत, त्या सक्षम अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. गोरगरिबाकडून 3.5 लाख रुपये जे घेतलेले आहेत त्या उपजिल्हाधिकारी अतिक्रमण अतिनिष्कारण आणि सक्षम अधिकारी प्राधिकरण अधिकारी याची चौकशी झाली पाहिजे. त्याचं नाव आहे प्रदीप सूर्यवंशी, बरोबर ना रे? प्रशांत सूर्यवंशी. प्रशांत सूर्यवंशीची चौकशी झाली पाहिजे आणि मग आपल्या समोर सर्व येईल की प्रशांत सूर्यवंशीकडे सुभाष यादव आणि त्याची लिंक कुठपर्यंत आहे हे सर्व आपल्याला कळेल. म्हणून माझे आदरणीय मुख्यमंत्री असेल, यंत्रणा असेल, चौकशी यंत्रणा, या लोकांना सर्वांना विनंती आहे की प्रशांत सूर्यवंशी जो आता अधिकारी आहे, ज्याला संपूर्ण पात्र अपात्र करायची जिम्मेदारी दिलेली आहे, याची चौकशी करून लोकांसमोर वस्तुस्थिती मांडा. आदरणीय मुख्यमंत्री साहेब उद्या माझ्या विभागात येत आहेत, मी त्यांच्याशी चर्चा पण केलेली आहे. हे ज्यावेळी प्रकरण झालं त्यावेळी आदरणीय साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीचे बोगस काम झालेलं आहे, आपण गोरगरिबांना घरं देतोय. गोरगरिबांना घर देण्यासाठी मी त्यांच्या समोरच सभागृहामध्ये सांगितलं होतं की माझ्या लोकांना घरं नाही दिली तर आज शेवटचं भाषण असेल, सभागृहात बोललो होतो. आणि म्हणून शासन जागं झालं आणि जे 2008-9 पासून लोकांना हक्काची घरं मिळाली नव्हती ती घरं मिळायला सुरुवात झाली. आणि म्हणून या ठिकाणी शासनाच्या माहितीसाठी ही सर्व माहिती तुमच्या समोर दिलेली आहे. माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आदरणीय विजय वडेट्टीवार असतील, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असेल, यांना विनंती आहे की गोरगरिबांना त्यांच्या हक्काचं घर द्यावं. आणि विरोधी पक्षनेते यांना विनंती आहे की या ठिकाणी शिवाजी श्रीधर धुरी, माजी विरोधी पक्षनेत्याला विनंती आहे, कुणाची चौकशी करा नका करू, ही चौकशी करा. हे धुरी यांचं हक्काचं घर आहे, कुणाच्या बापाचं नाहीये.
हा, हक्काचं घर आहे.
आणि मी ज्यावेळे 1997ला नगरसेवक होतो त्यावेळे बसून हे पक्षाचं काम करतात. त्यांना मी चांगलं ओळखतो. त्यांचं स्वतःचं घर आहे, कागदपत्र शासनाच्या नियमाप्रमाणे दिलेले आहेत. कुठल्या तरी गरिबाला त्याची इज्जत लोकांसमोर मांडू नका. ते लोक काल बसून टेन्शनमध्ये आले, त्या मावशीला बीपी वाढला. यापूर्वी पण काही लोकांना खोटे पेपर दिले, 2 माणसं अटॅक येऊन गेले. त्यावेळेस विरोधी पक्षनेत्यांना विनंती आहे की वस्तुस्थिती पहा. जो कोण डावीकडे बसलाय, लेफ्ट साईडला आपल्या फिरतोय, तो खोटी माहिती देतोय आणि त्याच्यावरती गोरगरिबांची इज्जत चव्हाट्यावरती आणू नका. त्यांचं पण समाजात नाव आहे, त्यांचे त्यांच्या गावी नाव आहे. त्यामुळं शिवाजी धुरी त्यांचं हे सर्व कागदपत्र हे ओरिजिनल आहेत, खरे आहेत. आणि त्यांना जर विरोधी पक्षनेत्याला वाटत असेल की याची चौकशी करावी तर त्यांनी स्वतः हे एकच चौकशी करून पहा, दूध का दूध पाणी का पाणी कळेल.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.